या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मोखाड्यात सध्या एका माकडानं उच्छाद मांडला असून आतापर्यंत जवळपास 14 नागरिकांना या माकडानं चावा घेऊन जखमी केलंय. माकडानं असा खुलेआम उच्छाद मांडला असला तरी गेल्या 10 ते 12 दिवसांपासून वन विभागाला कळवल्यानंतरही यावर काहीच उपाय न शोधल्यानं लोकांमध्ये माकडाची दहशत निर्माण झाली. वन विभाग या माकडाच्या उच्छादाकडे दुर्लक्ष देत असल्यानं माकडाला देखील इजा होण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे या माकडाचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिक करीत आहेत. आतापर्यंत जखमी झालेल्या नागरिकांचा उपचार वन विभागानं करावा अशी मागणी होते. वन विभागाच्या वाहन चालकाला सुद्धा या माकडानं चावा घेतल्याचं समोर आलंय. या भागातील अनेक लहान मुलं, तरुण यांना सुद्धा यानं चावा घेतलेला आहे. त्यामुळे या भागात या माकडाची दहशत निर्माण झाली आहे. वाद झाला म्हणून माहेरी गेलेल्या पत्नीबरोबर आपल्या सासू सोबत वाद घालीत पतीनं आधी स्वतःला पेटवून घेतलं आणि त्यानंतर पत्नी आणि सासूला मिठी मारून त्यांनाही पेटवण्याची धक्कादायक घटना नाशिकमधल्या सिन्नर तालुक्यात असणाऱ्या सोनारे गावी घडलेली आहे. रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास हा प्रकार घडला. या घटनेमध्ये गंभीर जखमी झालेल्या पतीचं उपचारादरम्यान निधन झालं असून पत्नी आणि सासू या देखील गंभीर भाजल्या असून त्यांच्यावरही उपचार सुरू आहेत. मयत पती आणि त्याचे 4 मित्र यांच्या विरोधात सिन्नर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. केदारनाथ हंडोरे असं मयत पतीचं नाव असून गेल्या वर्षी या दोघांचं विवाह झाला. मात्र दोघांमध्ये सतत भांडणं होत होती. दोघांमध्ये भांडण झालं म्हणून पत्नी स्नेहल तिच्या माहेरी आली होती. मात्र आपल्या मित्रांसोबत पत्नीच्या माहेरी जाऊन चाकूचा धाक दाखवत पत्नीला पळवून नेण्याची धमकी सुद्धा देण्यात आली होती. नालासोपारा येथील एक कुटुंब आपल्या मुलीच्या लग्नासाठी नाशिक मार्गे भुसावळ येथे जात असताना सोमवारी पहाटे मुंबई आग्रा महामार्गावरील आडगाव इथं सुसाट जीप चालकाला डुलकी लागल्यानं मालवाहू ट्रकला जीपची धडक बसली आणि अपघात झाला. या अपघातामध्ये नववधूची आई आणि जीप चालक हे गंभीररित्या जखमी झाल्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर 5 जण जखमी झाले आहेत. त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आडगाव पोलीस ठाण्यामध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे आणि इथे उपचार सुद्धा सुरू आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
जलजीवन मिशन अंतर्गत अपूर्ण कामं तसंच वाडी वस्त्यांवर नळ पाणी पुरवठा करण्याची योजना सुरू करण्यात आली आहे. मात्र निकृष्ट दर्जाचे नळ पाणी पुरवठा करण्यात येतो. त्यामुळे महिला दिनाच्याच दिवशी जिल्हा परिषद नाशिक येथे मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर संबंधित गटविकास अधिकारी यांना आदेश देण्यात आले होते की ज्या ज्या ठिकाणी पाणी टंचाई आहे त्या ठिकाणी पाणी पुरवठा सुरळीत करावा. मात्र या गोष्टीला तब्बल एक महिना झाला तरीही पिण्याच्या पाण्याची कुठलीच व्यवस्था इथे करण्यात आली नाही. त्यामुळे एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. यामध्ये सर्वेक्षण करून लवकरात लवकर उपाययोजना राबवाव्या तसंच दोषींवर कारवाई करावी असं सांगण्यात आलंय. मार्चच्या अखेरीस लागू झालेल्या नवीन नियमानुसार उबर ॲपवर प्रदर्शित होणारे भाडे केवळ अंदाजे भाडे सुचवणारा आकडा असेल आणि प्रवाशांना प्रत्यक्षात मात्र किती रक्कम द्यायची आहे हे मीटर रिडिंगवर आधारित असेल असं उबरनं म्हटलंय. उबरच्या ऑटो रिक्षा भाडी विरोधात आता सर्वत्र एल्गार पुकारण्यात येतोय. मात्र पुण्यामध्ये एका रिक्षा चालकानं उबरनं प्रवास करू नये असं म्हणत त्या महिला प्रवासीला सुद्धा दमदाटी केल्याचा प्रकार समोर आलाय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.